नमस्कार, Shutter's queenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आशा आहे तुम्ही सगळे खुश आहात आणि सुरक्षित आहात. डिसेंबर महिना सुरू झाला की मला पालकांचे फोन यायला लागतात. मुलांना अभ्यासाला कसं बसवायचं, 10वी 12वीची परीक्षा जवळ आली आहे, मुलं ऐकतच नाही आहेत. ह्यावर माझं कॉमन एकच उत्तर असतं, तुम्ही पॅनिक होऊन काहीही होणार नाही. जेवढा आकांडतांडव कराल, जितका फोर्स करून अभ्यासाला बसवाल, तितकी उलटी प्रतिक्रिया मिळत राहणार. तात्पुरते उपाय करण्यापेक्षा समस्या मुळापासून समजून घेऊन त्यावर काम करण्यावर माझा जास्त भर असतो. त्यामुळे पालक म्हणून परिस्थिती संयमाने आणि प्रेमाने हाताळण्याची गरज आहे, असं मी पहिला सल्ला तुम्हाला देईन. परीक्षेला कमी कालावधी राहिला असल्यामुळे आत्ताचा तुमचा राग, त्रागा यातून विचित्र परिणाम होण्यापेक्षा काही योग्य उपाय करावेत. तर मग आजचा हा व्हिडिओ मुलांसाठी, माझ्या सगळ्या छान छान छोट्या छोट्या मित्रमैत्रिणींसाठी एक छोटासा सल्ला. आपल्याला अभ्यास करून चांगले मार्क मिळवून या कमी कालावधीसुद्धा चांगला वेळेचा वापर करून घेता येऊ शकतो. हा व्हिडिओ शांतपणे ऐका. तुम्हाला बरेच लोक सल्ले देत राहतात, त्या सल्ल्यांचा आदर करा आणि फोकस राहा. आता मुलं मला नेहमी प्रश्न विचारतात की फोकस राहण्यासाठी काय करायचं, किंवा कॉन्सन्ट्रेशनच होत नाही, पुस्तक उघडलं की झोप येते. तुम्हालाही होतंय का असं काही? मग आईबाबांवरती चिडचिड करण्यापेक्षा किंवा त्यांच्यावरती त्रागा करण्यापेक्षा, त्यांच्याबद्दल विचित्र विचार करण्यापेक्षा आपण काही गोष्टी करूयात. मग फोकस राहणं आणि चिडचिड न करणं हे कसं करायचं? आता ही एक गोष्ट कंट्रोल करणं काही एका रात्रीत घडणारी प्रक्रिया नाही आहे. यासाठी थोड्या सरावाची गरज असते. प्रत्येक गोष्टीसाठी आपल्यामध्ये छोटा जरी बदल करायचा असेल तर त्यासाठी थोडीशी प्रॅक्टिस करण्याची गरज आहे. मग फोकस राहण्यासाठी सुद्धा पण आपल्याला प्रॅक्टिस करायला पाहिजे. सराव म्हणजे काय? सातत्यानं एखादी गोष्ट करत राहणं. मग त्यासाठी थोडा थोडा वेळाचा ब्रेक पण घ्यायचा आणि मग परत अभ्यासाला बसायचं, म्हणजे आपल्याला अभ्यास करण्याचा सराव होत राहील. आणि जेव्हा एखादी गोष्टीचा सराव आपल्याला होत राहतो त्यावेळेस आपण फोकस राहतो. ठराविक वेळेत उठून आपली कामं करून अभ्यासाला बसायचं, मग थोड्या वेळानं ब्रेक घ्यायचा, ब्रेकमध्ये सुद्धा गरजेचीच कामं करायची, पुन्हा थोडा वेळ अभ्यास करायचा, परत एक ब्रेक घ्यायचा. या ब्रेकमध्ये थोडा विरंगुळा किंवा मनोरंजनाच्या गोष्टी, खेळ खेळायचे. मोबाईलवरचे खेळ नाही, कारण मोबाईलच्या स्क्रीनमुळे डोळ्यांना त्रास होतो आणि मग डोळे लवकर थकतात. मग पुन्हा थोडा अभ्यास करायचा. असं जर तुम्ही प्लॅनिंग केलं तर याच्यामुळे काय होईल, मेंदूला आणि मनाला सुद्धा अभ्यास करण्यासाठी आपण तयार करू किंवा फोकस राहण्याची त्यांना आपोआप सवय लागते. यातून तुम्हाला अजून एक गोष्ट लक्षात येईल की तुमचं मन कशा प्रकारे काम करतंय.
मन हे एखाद्या माकडासारखं असतं. माकड जसं एका ठिकाणी शांत बसत नाही, सतत ह्या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत असतं, त्याला सतत काहीतरी नवीन खाद्य लागतं. मनाचंही अगदी तसंच आहे. तुम्ही माकडाला जर ऑब्झर्व केलं असेल तर ते पटकन डिस्टर्ब होतं किंवा त्याला डिस्ट्रॅक्ट करणं सोपं असतं. मनाचंही तसंच आहे. आपण पटकन डिस्टर्ब होतो किंवा डिस्ट्रॅक्ट होतो. कुठे TV लागला आहे किंवा किचनमध्ये जर काही चांगला पदार्थ बनत असेल तर त्याच्या वासानं सुद्धा आपण डिस्टर्ब होत असतो. मग आपलं मन भरकटलं की भरकटतच जातं. तर मग अशा मनाला शिस्त लावायची असेल तर आपल्याला त्याच्यासाठी थोडीशी ब्रेक किंवा त्याच्यासारखं थोडंसं वागावं पण लागेल. त्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे थोडा वेळ अभ्यास, थोडा वेळ मनोरंजन असं करत करत थोडीशी आपण त्याला शिस्त लावूया. हळूहळू अभ्यास करण्याचा वेळ वाढायला सुरुवात करायची आणि मनोरंजनाचा वेळ कमी करायला सुरुवात करायची. एकदा हे जमलं की मग काही गोष्टी जाणीवपूर्वक करायच्या. एक ध्येय निश्चित करायचं आणि त्याचे दोन भाग करायचे, एक कमी कालावधीसाठीचं आणि एक कायमस्वरूपीचं. कमी कालावधीच्या ध्येयासाठी फोकस करून त्यावर काम करायचं. म्हणजे एक चॅप्टर कंप्लीट करणं हे तुमचं कमी कालावधीचं ध्येय असेल आणि एक पुस्तक किंवा एक चॅप्टर तुमचं मोठं ध्येय जर असेल तर त्या चॅप्टरमधले छोटे छोटे टॉपिक्स हे तुमचं कमी कालावधीचं ध्येय असेल. अशा पद्धतीनं तुम्ही प्लॅनिंग केलं तर ते कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही स्वतःला एक छानशी ट्रीट द्यायची. त्यामुळं तुम्हाला अभ्यास करण्यासाठी आपोआपच मोटिवेशन मिळेल. तुमच्या अभ्यासाची जागा तुम्ही प्रसन्न ठेवायची. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ब्रेक असतो ना त्यावेळेस तुम्ही तुमचा पसारा वगैरे आवरायचा, पुस्तकं नीट लावून घ्यायची. या गोष्टी ब्रेकमध्ये केल्या तर अभ्यासाला म्हणजे अभ्यासामुळे जो तुम्हाला थकवा आलेला असतो, कंटाळा आला असतो किंवा झोप आल्यासारखं वाटतं, त्यामध्ये जरासा ब्रेक होतो किंवा मग एक साफसफाई केल्यामुळं छान वाटायला लागतं, आपल्याला अभ्यास करायला एनर्जी यायला लागते. एक शेड्यूल बनवा आणि जाणीवपूर्वक 2-3 दिवसांनी त्याच्यामध्ये थोडासा बदल करायचा, म्हणजे तोच तोचपणा राहत नाही आणि मग आपल्याला एखाद्या गोष्टीचा कंटाळाही येत नाही. परीक्षेत वेळ पुरत नाही लिहायला हा एक मोठा प्रॉब्लेम असतो, त्यामुळं टायमर लावून लिहिण्याची प्रॅक्टिस करा. ब्रेकमध्ये सुद्धा या गोष्टी तुम्ही करू शकता. छोटे छोटेसेच उपाय आहेत, करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला कसं फील होतं आहे. तुम्हा सगळ्यांना परीक्षेसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. खूप छान मन लावून अभ्यास करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much.